नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये लोकसभेचा सगळ्यात मोठा लोकोत्सव सुरू होतोय आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठे आणि कधी किती तारखेला मतदान होणार आहे याची उत्सुकता आपल्याला तर लागलेली असेलच. आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये कधी होणार आहे मतदान आणि कधी येणार आहे निकाल याची उत्सुकता आपल्यालाही असेलच. तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करा, कारण लोकसभेच्या इत्तंभूत बातम्या आम्ही घेऊन येणार आहोत आपल्या समोर. सुरू करूया. पहिल्या फेजमध्ये जे मतदान होणार आहे, पहिल्या फेजमध्ये तर त्याची पोलची डेट आहे मित्रांनो एकोणीस एप्रिल आणि एकोणीस एप्रिलला रामटेक, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी मतदान होणार आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या फेजमध्ये आपल्याकडे मतदान होणार आहे मित्रांनो सव्वीस एप्रिलला आणि सव्वीस एप्रिलला आपल्याकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि परभणी येथे मतदान होणार आहे. तिसऱ्या फेजमध्ये मतदान होणार आहे सात मेला आणि सात मे रोजी आपल्याकडे रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि हातकणंगले या ठिकाणी मतदान होणार आहे. चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याकडे तेरा मे रोजी कोणकोणत्या ठिकाणी मतदान होणार आहे जाणून घ्या. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड येथे. तर त्याच्या शेवटी सगळ्यात शेवटच्या फेजमध्ये म्हणजे आपल्या इथल्या पाचव्या फेजमध्ये मतदान होणार आहे वीस मेला धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, Mumbai north, Mumbai north west, Mumbai north east, Mumbai north central, Mumbai south central आणि मुंबई साऊथ. तर एकूण पाच टप्प्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत. वीस मेला शेवटचा टप्पा आणि एकोणीस एप्रिलला पहिला टप्पा. एकोणीस एप्रिल ते वीस मे म्हणजे साधारणतः एक महिना पाच टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात मतदान होणार आहे आणि या सगळ्यांचा निकाल लागणार आहे चार जून रोजी. जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव साजरा करा आमच्या सोबत. गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.